नमस्कार, मी Dr.Archana Thorat आज एक कथा घेऊन आपल्या भेटीला आली. कथेचं शीर्षक आहे प्रामाणिकपणा, जो आता खूप कमी झालेला आहे. लेखक आहेत अमोल पवार, उंब्रज. नववीतलं एक पोरगं सायकलवरून आंबे घ्यायला बाजारात निघालं होतं. मे महिन्याचा शेवट, आभाळ भरून आलं होतं, विजा कडाडत होत्या आणि वाऱ्याचा खेळ सुद्धा सुरू झाला होता. आई बापानं 500 रुपयाची नोट हातात ठेवली. हे घे, पण बघ, आंबे हापूसच पाहिजेत. तुझे तुझे पैसे वाचवायला तू शिक, व्यवहार शिक, भाव करायला शिक, असं म्हणून त्या मुलाला बाजारात पाठवण्यात आलं. पहिलीच वेळ, त्यामुळं पोरगं थोडं धडपडत होतं. कधी एका गाड्यावर, कधी दुसऱ्या दुकानात, पण कोणीच त्याला 400 रुपयांच्या खाली एक डझन आंबे द्यायलाच तयार नव्हतं. कोणी म्हणे 500 रुपये डझन, तर कोणी म्हणे 480 रुपये डझन. त्याच्या डोळ्यात थोडं नाराजीनं पाणी आलं, पण तो मागे फिरणारा नव्हता. आईचं बोलणं त्याला आठवत होतं. हुशारी फक्त पुस्तकात नाही, व्यवहारात पण शहाणपण यावं लागतं. हा विचार करत करत तो बाजारात पुढे सरकत होता. अशात एका कोपऱ्यावर जुन्या साडीमध्ये बसलेली 55 ते 60 वय असणारी एक बाई त्याला दिसली. डोक्यावर पदर आणि चेहऱ्यावर अनुभवांचे सुरकुतलेले भाव. ही बाई कदाचित मनानं मोठी असेल असा विचार करत तो त्या दिशेने चालू लागला. ती बाई शांतपणे पावसाचा अंदाज घेत आंब्यांचं टोपलं झाकत होती. पोरगं तिच्यापर्यंत गेलं. दर विचारला. 500 रुपये डझन, घरचे पिकवलेले हापूस, एक नंबर गोड आहेत. पोरानं आता भाव करायला सुरुवात केली. 350ला द्या ना मावशी. बाई हसली. नाही रे राजा, लई झालं तर 450 बघ. पोरगं आता हुशारीनं बोलायला लागलं. अहो, तिथं त्या दुकानात 380ला देत होते. अरे, त्यांचे आंबे छोटे असतील, इकडं बघ तरी, माझ्या आंब्यांची चकाकी तर बघ. मावशी, घरून मला 500च रुपये दिलेत आणि 100 रुपये वाचवून 400तच एक डझन आंबे आणायला सांगितलेत. 100 रुपये माघारी द्यायचेत. तुम्ही काय आता बाकीचं मला काही सांगू नका. 400 रुपयेमध्ये एक डझन आंबे जमवूनच द्या मावशी. बाईनं त्या मुलाकडे पाहिलं, थोडं विचारात पडली.
ठीक आहे, फक्त तुझ्याकडं बघून तुझा स्वभाव मोकळेपणाचा वाटला म्हणून देते 400 रुपयाला डझन. पोरगं आता खुश झालं. पोरानं हुशारीनं बारकाईनं 12 मोठे सुंदर आंबे निवडले. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. बाईंनी गडबडीत 100ची घडी घातलेली नोट त्याला परत दिली. पोरगही गडबडीत ती नोट खिशात टाकून सायकलवरून घरी निघून गेलं. धो धो पावसात तो घरी पोचला. आईबाप खुश. आंब्यांची चकाकी पाहून तर थक्क. एक नंबर व्यवहार केलास, त्यांना लेकाचं कौतुक वाटलं. त्यानं खिशातून नोट काढली. 100च्या घडीच्या आत एक 50ची नोट पाहून ते पोरगं बावरलं. म्हणजे बाईंनी चुकून 50 रुपये जास्त दिले मला. घरचे खुश झाले. बघ तुझं नशीबच भारी, आंबे आपल्याला 350ला पडलेत. पण पोरगं मात्र गप्प. त्याला ना हसू आलं ना त्याला आनंद झाला. त्याला बाईंचं ते पावसात बसलेलं रूप आठवलं. कष्टाची फळं विकणारी ती बाई, तिचे हात, तिचा चेहरा, तिचा नम्रपणा. त्या रात्री त्यांच्या घरी आमरस तयार झाला. पण त्यात 12 आंब्यातले 2 आंबे मात्र खराब निघाले. घरच्यांनी ओरड सुरू केली, फसवलं बघ त्या बाईंनी तुला. पोरगं मात्र गप्प, पण मध्येच म्हणालं, मीच निवडले होते, त्या बाईंनी दिले नव्हते. घरच्यांनी म्हटलं, आता ते 50 रुपये परत देऊच नकोस, फिटाफिट झाली आपली. पण पोरगं काही ऐकायला तयारच नव्हतं. त्याच्या मनात योग्य तेच करायचं ठरलं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सायकलवर बसून त्यानं त्या बाईंना शोधून काढलं. बाजाराच्या टोकाला झाडाखाली त्या बाई बसलेल्या. पोरगं गेलं. मावशी, काल तुमच्याकडून चुकून 50ची नोट मला जास्त आली बघा, हे धरा तुमची 50ची नोट. तिला काही क्षण काहीच समजलं नाही. मग समजल्यावर मात्र तिचा चेहरा खुलला. राजा, तुझ्यासारखं खरं बोलणारे हल्ली सापडतात कुठं? बघ ना, मी पावसात बसते, उन्हात भासते, पण असा एक जरी माणूस मला भेटला तरी वाटतं माझ्या मेहनतीचं चीज झालं. बाईंनी आता 4-5 मोठे आंबे उचलले.
हे घे, माझ्याकडून तुला बक्षीस, तुझ्या प्रामाणिकपणाचं. पोरानं नकार दिला. बाईंच्या डोळ्यात पाणी आलं. अरे घे रे माझ्या राजा, याचं काही मोल नाही बघ, याचे पैसे सुद्धा घेणार नाही मी, माझ्याकडून मी तुला देतीये, हे तुला तुझ्या आईच्या हातून दिल्यासारखं मान. आणि हो बाळा, आयुष्यभर असाच प्रामाणिक राहा. जगात अशी तुझ्यासारखी खरी माणसं राहिली पाहिजेत बघ. पोरगं घरी परत आलं. सगळा किस्सा त्यानं घरी सांगितला. घरच्यांच्या डोळ्यात पश्चातापाचा ओलावा होता. आई म्हणाली, आपणच चुकलो. पोरगं शिकतंय तेच खरं आहे आणि योग्य आहे. शेवटी पोराने मनातल्या मनात सगळ्याची गोळाबेरीज केली. व्यवहार केलाय, सवलत मिळवलीये, 50ची नोट परत केलीये आणि त्या बदल्यात मनशांती, प्रेम, आईचा आशीर्वाद आणि सगळ्यात मोठं प्रामाणिकपणाचं बक्षीस मिळालंय. प्रामाणिकपणा गमावलेलं दुपटीनं परत देतो आणि हेच खरं आयुष्याचं गणित असतं. ही गोष्ट नववीतल्या पोराची नाही, तर उद्याच्या समाजासाठी घडलेल्या, घडवलेल्या एका जबाबदार माणसाची आहे. पैशानं मोजता येणार नाही असं मूल्य फक्त प्रामाणिक मनातच उगम पावू शकतं. ही ती गोष्ट. गोष्टीचं नाव प्रामाणिकपणा. लेखक अमोल पवार, उंब्रज. प्रामाणिकपणा संपू पाहणाऱ्या या जगामध्ये असा प्रामाणिकपणा प्रत्येकाच्या ठाई वसावा आणि येणाऱ्या पिढ्यांना हाच प्रामाणिकपणाचा वारसा आपण पुढे द्यावा हे सांगणारीच ही छोटीशी गोष्ट. ही गोष्ट आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि लेखकाचाही नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्यांनाही तुम्ही जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कथा कवितांसह. तोपर्यंत नमस्कार.